नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात? सुखी राहा, आनंदात राहा, मजेत राहा. आणि मी आज तुम्हाला सुदाम आणि कृष्ण भगवान यांच्या मैत्रीची गोष्ट सांगते. ते दोघं लहानपणी याच्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्या शिकायला गेले होते आणि त्यांनी विद्या शिकत शिकत मग गुरुमाऊली होती ना त्यांची, ती गुरुमाऊली त्यांना लाकडं आणायला पाठवायची आणि मग ते लाकडं घेऊन आले का ती माऊली स्वयंपाक करायची. पण ती संगती जाताना थोडे चणे चणे द्यायची माऊली आणि मग ते चणे सुदामाच्या गठोडीमध्ये राहायचे आणि सुदाम आहे ना हे एकटेच खायचे चणे, कृष्ण भगवानला द्यायचे नाही. मग कृष्ण भगवान म्हणाले, काय वाजतं तुझ्या तोंडाने? तर ते म्हणाले, काय नाही, हे लाकडं वाजतात, हे वाजतं, असे सांगायचे, खोटं बोलायचे ते आणि चोरून खायचे. देवाने ओळखलं, कृष्ण भगवान हे जगाचा बाप आहे आपला, आणि भगवंताने ओळखलं की हा चोरून चणे खातो, बरं याचं फळ मी त्याला देईल. मग नंतर ते दोघं मोठे झाल्यावरती सुदाम हा आपल्या गावी परतला, विद्याग्रहण झाल्यावरती आपल्या गावी गेला आणि त्यांचं लग्न वगैरे झालं आणि कृष्ण भगवान द्वारकेला गेले आणि ते राज्य करू लागले. आणि मग त्यांना सुदामाला मुलं बाळं वगैरे झाली. त्यांना खूप गरिबी आली, खूप गरिबी आली. तर त्यांच्या घरात अन्न वगैरे खायला नसायचं, ते भीक मागून आणायचे. त्यांना भीकसुद्धा कोणी देत नव्हतं सुदामांना. मग नंतर त्यांची पत्नी मिळाली की का हो, तुमचा मित्र कृष्ण भगवान आहे ना, मग त्यांच्याकडे जा, आपल्याला काहीतरी धनद्रव्य देतील, काहीतरी आपल्याला मदत करतील, आपल्या मुलाबाळांना आपण खाऊ पिऊ घालू, मोठे करू, तुम्ही जा मित्राकडे. ते म्हणाले, मी कसं जाऊ, माझे कपडे किती फाटके, मला लाज वाटते. नाही, जा तुम्ही, कसं तरी करून जा, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्याला मुलांना जगवायचं, मोठे करायचे, शिकवायचं शाळा त्यांना, असे म्हणून मग सुदामा निघाले. मग ते निघाले, मग नंतर पुढे ते गेले, द्वारकेला गेले, पायी पायी चालत गेले, पायाला काटे टोचले त्यांनी, इतके हालातमध्ये गेले ते द्वारकेला आणि गेटच्या बाहेर उभे राहिले. गेटच्या बाहेर उभे राहिले तर त्यांना कोणी गेटवाला, वॉचमॅन वगैरे असे असतात, त्यांनी आतमध्ये जाऊ दिलं नाही की तुम्ही असे फाटके कपडेवाले कोण आहात? म्हणे माझा मित्र आहे म्हणे कृष्ण भगवान. म्हणे असं फाटके कपडेवाला कुठं मित्र असतो का म्हणे, ते किती हे आहेत म्हणे, भगवंत आहे म्हणे ते, आणि तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही म्हणे, तुम्हाला आम्ही परवानगी देणार नाही म्हणे. ते रडू लागले आणि रडत रडत ते मागे फिरले. मागे फिरल्यावरती एका झाडाच्या खाली बसून राहिले. नंतर मग कृष्ण भगवंतांना कोणीतरी बातमी दिली की तुमचा मित्र आला आहे सुदाम. त्यांना खूप आनंद झाला, कृष्ण भगवंताला खूप आनंद झाला. ते सिंहासन सोडलं आणि पळायला लागले बाहेर की माझा मित्र आला, माझा मित्र आला. आणि ते बाहेर आले तर पळत गेले, तर झाडाखाली सुदाम हा बसलेला होता. आणि गेला, कृष्ण भगवान गेले आणि त्यांच्या गळ्याला मिठी मारली आणि सांगितलं, काय सुदामा, काय कसं येणं केलं? देवा, मी तुम्हाला भेटायला आलो होतो. तुम्ही जगाचे पिता आहात, तुम्ही परब्रह्म परमेश्वर आहात तुम्ही. मग चल मग आता माझ्या नगरीमध्ये. मग कृष्ण भगवानने त्यांचा हात धरून द्वारकेला आणलं, मग सिंहासनावर बसवलं, त्यांचे पाय धुतले आणि त्यांचे पायाने धुतून पुसून काढले, त्यांना गंध अक्षदा लावली, कारण ते ब्राह्मण होते. ब्राह्मण हा क्षत्रिय धर्मातला, आपल्या चार वर्णापैकी ब्राह्मण हा श्रेष्ठ असतो. लग्न लावताना सुद्धा आपण ब्राह्मणालाच बोलवतो, दुसऱ्याकडून लग्न लावत नाही. म्हणून ब्राह्मण हे श्रेष्ठ आहे चार वर्णामध्ये. तर मग त्यांनी त्यांची पूजा अर्चा केली आणि मग ते आराम करत बसले. त्यांच्या याच्यामध्ये ना गठोडी होती पोह्याची, त्यांच्या पत्नीने दिलेली, पोहे दिले होते. ते पोहे आहेत ना, त्यांनी गठोडी कृष्ण भगवंताने हळूच कन काढली आणि हातात घेतली. ती गोठडी सोडली, त्याच्यातले पोहे काढले आणि खायला सुरुवात केली. तेवढ्यात त्यांच्या रुक्मणी, सत्यभामा, त्यांच्या बायका आल्या आणि त्यांनी ती गठोडीतले पोहे, त्यांच्या हातातले पोहे हिसकावले आणि सगळ्यांनी खाऊ लागले, आनंदाने खाऊ लागले. म्हणजे भगवंताला काय आपण दिलं तरी त्यांना खूप प्रेम वाटतं, त्यांना खूप आनंद वाटतो. असं काही नाही की बस लाडून पेढे दिले पाहिजे. भगवंताला प्रेमाने, आदराने, भक्तिभावाने जे अर्पण केलं ते देवाला खूप आवडतं. मग कृष्ण भगवानला खूप आनंद झाला. मग त्यांनी मुक्काम केला सुदामांनी आणि सांगितलं, आपल्या बायकोने काय सांगितलं आपल्याला, धन आणा, द्रव्य आणा, आपण कसं मागायचं, आपली गरिबी आहे, कसं मागायचं, ते राजा आहे, ते भगवंत आहेत. मग त्यांनी भगवंताच्या मनातलं त्यांनी सांगितलं आणि मग बोलले, दुसऱ्या दिवशी म्हणाले, मी आता निरोप घेतो आणि मी माझ्या नगरीला जातो द्वारकेला. आणि ते निघाले. निघाले ना, तर त्यांच्या मनात होतं की आपल्याला काही दिलं नाही, काही दिलं नाही, आपण कसं मागायचं, आपण कसं मागायचं. पण भगवंतांनी, भगवंत फार मोठ्या मनाचे, भगवंत फार उदार, भक्तीला पावतात. त्यांची नगरी सोन्याची करून टाकली, द्वारका त्यांची सोन्याची द्वारका केली, त्यांचे माडी महाल सगळे उभे केले, मुलांना कपडे दागिने कृष्ण भगवानने आधीच जाऊन तयारी केली. त्यांच्या पत्नीला महावस्त्र, सगळे भरजरी शेल्याचे दागिने सगळे घालून सजवून महालक्ष्मी दिसू लागली. गरिबी सगळी त्यांची हटून गेली आणि ते आनंदाने मग आले. सुदामा आले, म्हणतात माझी नगरी नाही, ही कोणाची नगरी आहे? मी तर इतका गरीब ब्राह्मण आहे, माझी एवढा महाल एवढं कसंच झालं? लगेच आले गावातले लोक म्हणाली, अरे तुझा महाल आहे, तुझी बायको आहे, ते मुलं आहेत. मग ते घरात गेले आणि त्यांनी बायकोला ओळखलं आणि ती लगेच बाहेर आली. अहो कृष्ण भगवंताने सगळं दिलं म्हणे आपल्याला, माडी महाल कपडे अन्न वस्त्र मुलांना सगळं काही दिलं म्हणे. बघा तुमचा मित्र किती किती दयाळू आहे, परमेश्वर आहे तो, जगाचा माता पिता आहे आपला म्हणे. मग तुम्ही जायला नाही नाही म्हणत होते म्हणे, पण बघा देवाची लीला अपरंपार असते म्हणे. देवाला दया आली ना तो आपल्याला कुठल्या कुठे हे करतो. फक्त आपण त्याची भक्ती केली पाहिजे, त्याचं भजन केलं पाहिजे, त्याचं दर्शन सकाळी उठून घेतलं पाहिजे. झोपताना कृष्ण भगवान कृष्ण भगवान कृष्ण भगवान म्हणून आठवण करून झोपले पाहिजे म्हणे आपण. म्हणजे आपल्याला देव सकाळी बरोबर उठवतो म्हणे, आपली काळजी घेतो, आपल्याला आपल्यावर लक्ष ठेवतो म्हणे भगवंत, आपला मायबाप आहे म्हणे तो. म्हणून आपण ही साटा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण समाप्त.